भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र सामाजिक संघटनेचे वतीनं शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आला तसेच बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांच्या वतीनं सालाबाद बादप्रमाणे यंदाही शांती निकेतन प्रशालेमध्ये शिक्षण साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती मान्यवर आदम बागवान सर ताराजी शिवशरण अजय प्राक्षेणे अशोक शेख श्रीपाल कांबळे विजय वागमारी सिद्धू कांबळे उपस्थित होते व्याकरण कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांचे विचार प्रसाद करण्यात आले आज विश्वरत्न डॉ साधा माझा फॉर्म आहे तब्बल दहा वर्ष मी झालं आंबेडकर जयंती निमित्त गरीब बहुजन मुलांना विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप करीत आहोत तर आज सतरा तारखेला सतरा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय श्री दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी संघटनेचा शहर कार्याध्यक्ष म्हणून शालामताप्रमाणे आजही मी शिक्षक साहित्यमंत्र केलेलं आहे त्यावेळेस कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आदम भागवत सर श्री तानाजी शिवशरण सर विजय वाघवाले सर दीपाल कांबळेसर हस्पाक सर हे चित्तू कांबळे हे सर्वजण उपस्थित आहोत आज दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आणि आमचे मार्गदर्शक या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मा दयानंद मास्तर बनसोडे व या संस्थेचे कार्याध्यक्ष शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांच्या हस्ते शांतिनिकेतन शाळेत हायस्कूल येथे जो वया बोरगरीबो गोरगरीबोर विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौसष्टव्या जयंतीनिमित्त जो शालेय सा, साहित्य सा, सा, वाटप करण्यात आलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद कार्यक्रम यांनी राबवण्यात राबवलेला आहे तर त्यांना एवढंच विनंती करतो की ह्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठा उपक्रम उपक्रम राहावा असे मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द जयग जय भारत